चातुर्मासात हे नियम नक्की पाळा, होईल सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती. दोन हजार पंचवीसमध्ये चातुर्मासाच्या या काळात कोणते उपक्रम करावेत आणि टाळावेत याबद्दल जाणून घेऊया. चातुर्मासात चार महिने असतात, ते म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव चार महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्म एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधनी एकादशी असे नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास नसतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधनीला उठतात अशी धारणा आहे. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद आणि अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास पाच महिन्याचा असतो. चातुर्मासात हिंदूंचे विवाहमुहूर्त नसतात. शेतीतील पेरण्या ज्येष्ठात होतात. आषाढ येतो तेव्हा देव शयनात जातात. अश्विनात पिकांची तोडणी होते. कार्तिकात मळणी होऊन देवोत्थानाची वेळ येते अशी कृषी परंपरा आहे. चातुर्मास दोन हजार पंचवीस काय करावे? चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. श्रावण महिना भगवान शिवाच्या पूजेसाठी विशेष आहे, म्हणून भक्तिगीते गाण्यात बराच वेळ घालवा. चातुर्मासात तुम्ही भगवान शिव आणि भगवान विष्णू दोघांचीही पूजा करावी. या काळात पूजा आणि उपवास करणे खूप महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करून आणि विष्णू सहस्त्रनाम आणि शिव चालिसा पठण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चातुर्मासात थाळीऐवजी पानांच्या प्लेटवर वाढलेले अन्न खा. या महिन्यात दिवे, कपडे आणि अन्न दान करणे हे एक चांगले काम आहे. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळण्याची देखील शिफारस केली जाते. पिंपळाचे झाड लावणे हे एक चांगले कर्म मानले जाते, कारण ते भगवान विष्णूंचे निवासस्थान मानले जाते. तुम्ही दररोज संध्याकाळी संध्या आरती करावी आणि नवीन पवित्र धागा घालावा. भगवान विष्णू आणि भगवान mahadev यांच्या व्यतिरिक्त तुम्ही देवी lakshmi, देवी पार्वती, भगवान गणेश, राधा कृष्ण आणि तुमच्या पूर्वजांची देखील पूजा करू शकता.
यावेळी भगवान विष्णूंसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय आणि भगवान शिवांसाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांना प्रार्थना करा. चातुर्मास दोन हजार पंचवीस काय करू नये? चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी शुभ कार्यक्रम करू नयेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर किंवा खाटेवर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाई मारू नये. चातुर्मासात ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नये. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेले पदार्थ, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन टाळावे. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.